दिवसांमध्ये लवकर उठण्याची ट्रिक. सकाळी उठणे. हिवाळ्यात सकाळी उठणे हे स्वतःच एक मोठं आव्हान आहे. एखाद्याला अंथरुणातून उठवणे अजिबात वाटत नाही. एक दिनचर्या झोपण्यापूर्वी. झोपण्यापूर्वी फोन वापरण्याऐवजी बेडवर पडून तुम्ही तुमचे आवडते पुस्तक वाचू शकता. पाणी प्या. रात्री झोपण्यापूर्वी ताजे किंवा कोमट पाणी प्या. त्यामुळे तुम्हाला सकाळी वॉशरूममध्ये जाण्याची आणि उठण्याची गरज जाणवण्यास मदत होईल. अशा परिस्थितीत संपूर्ण दैनंदिन दिनचर्या विस्कळीत होते आणि सर्व कामांमध्ये विलंब झाल्यामुळे तणाव देखील सुरू होतो. काही टिप्स की जेणेकरून तुम्ही लवकर उठाल. आम्ही तुम्हाला लवकर उठवण्याचे काही टिप्स सांगत आहोत, ज्याचा अवलंब करून तुम्ही निरोगी जीवनशैलीकडे एक पाऊल टाकू शकता. झोपेची वेळ ही आपण नियमित केली पाहिजे. झोपण्याची वेळ ही सेट करा. 7 ते 8 तासाची झोप आवश्यक आहे. यासाठी रात्री वेळेवर झोप घ्यावी, जेणेकरून सकाळी उठण्यास कोणतीही अडचण येणार नाही. गजर लावा. हा गजर लावल्यास हा गजर दूर ठेवा. जर तुम्ही अलार्म लावून झोपत असाल तर ते तुमच्यापासून थोडे दूरवर ठेवा. तो बंद करायला उठला तर आपोआप जागे व्हालच. त्यासाठी तुम्ही तुमचा अलार्म लावला असेल तर तुमची घड्याळ दूरच ठेवा.
नियोजन. जर तुम्ही झोपेचे आधी पुढच्या दिवसासाठी एखादी तातडीचे काम सेट केले तर जागे होणे सोपे जाईल. त्यासाठी एक नियोजन करूनच झोपावे आणि तसेच अन्न आणि पेय ह्या दोन्ही गोष्टीकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. याशिवाय खाण्यापिण्यासाठी काळजी घ्यावे. झोपण्यापूर्वी चहा, कॉफी
घेणे टाळावे, कारण त्यात असलेला केफिन झोपेमध्ये व्यत्यय आणते. रात्री झोप पुरेशी न झाल्यामुळे दिवसभर सुस्तपणा जाणवतो आणि कोणतेही काम करावेसे वाटत नाही. एवढेच नाही तर ही समस्या कायम राहिल्यास अनेक गंभीर आजार होऊ शकतात. आम्ही तुम्हाला सांगतो की रात्री झोप न येण्यामागे अनेक कारणेही असू शकतात.
अनेक कारणेही असू शकतात.
पण तुम्हाला माहीत आहे का की जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल तर तुमच्या शरीरात या जीवनसत्वाची कमतरता होऊ शकते. शरीरात काही व्हिटॅमिनची कमतरता असल्यामुळे रात्रीच्या वेळेला अस्वस्थतेची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे व्यक्ती हा झोपू शकत नाही. चला जाणून घेऊया या जीवनसत्वाबद्दल. मेलाटोनिन आणि सेरोटोनिन या दोन हार्मोन्सच्या कमतरतेमुळे झोप न येत नाही आणि हे हार्मोन्स वाढवण्यासाठी व्हिटॅमिनची B6ची गरज असते. हे समस्या उद्भवू शकतात. याशिवाय व्हिटॅमिन डीच्या कमतरतेत झोप न येण्याची समस्या उद्भवू शकते. यासाठी 8 वाजण्याच्या पूर्वी काही वेळ सूर्यप्रकाश घेणे गरजेचे आहे.
सूर्यप्रकाश घेणे गरजेचे आहे.
व्हिटॅमिन B6च्या कमतरतेवर मात करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी नियमितपणे दूध प्यावे. त्यामुळे तुमची समस्या लवकरच दूर होईल. अशा परिस्थितीत जर तुम्हालाही रात्री झोप येत नसेल तर शरीरात या जीवनसत्वाची कमतरता असू शकते. याकडे दुर्लक्ष करता कामा नये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा.